बिग बॉस मराठी या शोमधून घराघरात पोचलेला चेहरा म्हणजे Shiv Thakare. त्याच्या साधेपणाने त्याने चाहत्यांची मनं जिंकली. एम टी व्हीच्या रोडीज या कार्यक्रमातून खरं तर त्याने प्रवासाला सुरुवात केली होती. बिग बॉस मराठीनंतर बिग बॉस हिंदी आणि मग खतरो के खिलाडी या शोमध्येही त्याने भाग घेतला. शिव जितक्या साधेपणाने कॅमेरासमोर वावरतो तितकाच खऱ्या आयुष्यातही तो साधं राहणीमान पसंत करतो. आई, आजी आणि बहिणीसोबत त्याचं नातंही कमाल आहे. तर आईसोबत त्याची धमाल नोकझोकही सुरू असते. शिव आणि त्याच्या आईने नुकतीच इन्स्टंट बॉलिवूड या चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीत आई शिवची उलट तपासणी घेते. आता तर बोलतोय पण बायको आल्यावर अजून जास्त बोलेल असं शिवची आई म्हणते. तेव्हा शिव, मी दोघींच्या बाजूने असणार आहे. आपण एक डील करूया. मी जर तिची बाजू घेतली तर तुला वाईट नको वाटायला. कधी तिच्या तर कधी तुझ्या बाजूने असं बॅलन्स करेन. तिचं घर सोडून ती आपल्या घरी येणार आहे, तर तिलाही समजून घेतलं पाहिजे असं शिव म्हणतोय. तर मी नेहमीच माझ्या सुनेची बाजू घेईन. सून मला जास्त प्रिय असेल असं शिवची आई म्हणाली. सुनेमध्ये कोणत्या क्वालिटीज हव्या हे विचारल्यावर शिवची आई म्हणाली, तिने तिचं करिअर केलं पाहिजे, जॉब असला पाहिजे आणि सकाळी उठून तिची कामं चोख केली पाहिजेत. बस, मला आणखी काहीच नकोय. जसं तिच्या आईचं ती सगळं ऐकेल तसंच माझ्याही काही गोष्टी तिने ऐकल्या पाहिजेत, ज्या गोष्टी तिच्या चांगल्यासाठी असतील. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमध्ये शिव आणि वीणाची जोडी जमली होती, पण काही वैयक्तिक कारणांमुळे दोघंही वेगळे झाले. तर शिवचं नाव आता बॉलिवूड अभिनेत्री डेझी शहासोबत जोडलं जात आहे. यावर शिवने अजूनही काही स्पष्टीकरण दिलं नाहीये, पण शिवच्या आईच्या बोलण्यावरून वाटतंय त्यांनी सून शोधलीये. तुम्हाला शिव आणि आईचा बॉन्ड कसा वाटतो हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.